नाशिक रोडपासून जवळच असलेल्या जेलरोड भागात नारायण बापूनगर परिसरात एकदंत अपार्टमेंटमध्ये एका सेवानिवृत्त प्राध्यापकाने त्याच्या शहात्तर वर्षाच्या पत्नीचा गळा आवळून खून केला आहे. त्यानंतर स्वतः साडीने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक नऊ रात्री उघडकीस आली. लता मुरलीधर जोशी वय वर्ष शहात्तर, मुरलीधर रामचंद्र जोशी वय वर्ष ऐंशी असे मृत दाम्पत्याची नावे आहेत. जेलरोड येथे मागील अनेक वर्षांपासून जोशी दाम्पत्य वास्तव्यास आहेत. त्यांची दोन्ही मुले त्यांच्या कुटुंबासह अन्य शहरात राहतात. लता जोशी या आजारपणामुळे मागील तीन ते चार वर्षांपासून अंथरुणाला खिळून होत्या. दुपारी मोलकरीण घरातून काम आटपून निघून गेल्यानंतर संशयित मुरलीधर जोशी यांनी मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो, तिची आजारपणातून सुटका करत आहे अशी चिठ्ठी लिहून गळा आवळला आणि त्यानंतर स्वतःही गळफास घेतल्याचं उपनगर पोलिसांनी सांगितलं आहे. याबाबत उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ यांनी माहिती दिली.
संध्याकाळी पावणे सात वाजच्या सुमारास डायल एकशे बाराला एक कॉल झाला की एका फ्लॅटमध्ये आजी आणि बाबा बाबाने आत्महत्या करून आजीची हत्या करून आत्महत्या केलेली आहे अशी एक डायल एकशे बाराला कंप्लेंट आली होती. तर आम्ही माहिती मिळाल्यावर तात्काळ या ठिकाणी आलो. तर या ठिकाणी असं निदर्शनास आलेलं आहे की सुसाईड नोट आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यात बाबाने आत्महत्या केलेली दिसते आणि आजी जी आहे ते दुसऱ्या बेडरूममध्ये अंथरुणावर मयत स्थितीत आहे. तर त्यात सुसाईड नोटचं वाचन केलं तर त्यात कळलं की आजीच्या म्हणजे लताबाईच्या आजाराला कंटाळून बाबांनी तिचा गळा दाबून शेवट केलेला आहे आणि स्वतः देखील आत्महत्या करून स्वतःला संपवलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आता आम्ही पुढची प्रक्रिया करीत आहोत. त्यांच्या पत्नी जे आहेत लताबाई यांच्या आजाराला कंटाळून त्यांनी हे सगळं कृत्य केलेलं आहे असं आम्हाला त्या ठिकाणी एक केअरटेकर आहे त्यांची.
आजी बाबा एकटेच राहत होते का?
ती केअरटेकर तिच्या कामासाठी बाहेर गेलेली दुपारी साधारणतः तीन साडेतीनला ती बाहेर गेली होती. सहा साडेसहाच्या सुमारास ती परत आली. त्या टायमाला तिला हा क्राईम सीन दिसला. बरोबर, हे दोघेही सेवानिवृत्त मुख्याध्यापक होते अशी आम्हाला माहिती मिळाली. यांचे दोन मुलं आहेत जे मुंबईला आहेत. मुंबईतून ते निघाले यायला.
सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास स्वयंपाकासाठी जेव्हा मोलकरीण आली तेव्हा तिने दरवाजा उघडला तेव्हा मुरलीधर जोशी हे लटकलेल्या अवस्थेत आणि लता जोशी मृतावस्थेत आढळून आल्या. त्यांनी शेजाऱ्यांच्या मदतीनं तातडीनं पोलिसांना माहिती कळवली आणि घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम उपनगर पोलीस ठाण्यात सुरू होते. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.